नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अवैध धंद्याला पोलिसांनी दिली सूट, चोरट्यांनी केली मंदिराच्या दानपेटीची लूट. पेट्रोल पंपावरील टिप्परही गेले चोरीला. चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस होत आहे वाढ. पोलिसांना मात्र अवैध धंद्यातून घबाड मिळत असल्याचे नागरिकात होत आहे चर्चा. अहमदपूर शहर व तालुक्यात अवैध धंद्याचा सुळसुळाट झाला आहे. मटका, गुटखा, दारू, क्लब, अवैध वाळूच्या टिप्पर सुसाट वेगाने वाहताना अहमदपूर शहर व तालुक्यात दिसत आहेत. गुटख्याची विक्री, दारू, क्लब, वाळू असे अवैध धंदे राजरोसपणे शहर व तालुक्यात सुरू आहेत. अहमदपूर शहरात पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर मटक्याच्या बुक्क्या खुलेआम सुरू असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. हीच बाब अवैध दारू आणि गुटख्याच्या बाबतीतही सुरू आहे. अवैध वाळूचे विना नंबरचे टिप्पर तर सुसाट वेगाने पोलिसांच्या समोरून जात आहेत. शहर तालुक्यात उघडपणे अवैध धंदे सुरू असून याला पोलिसांचा आशीर्वाद आहे हे लपून राहिलेले नाही. पण या अवैध धंद्यामुळे गोरगरिबांचे संसार देशोधडीला लागत आहेत. तर गावागावातून दारू सहज उपलब्ध होत असल्याने युवा पिढी व्यसनाधीन बनत आहे. यामुळे मुलांचे आईवडील, महिला मोठ्या चिंतेत असून या खुलेआम सुरू असलेल्या अवैध धंद्याला आळा कोण घालणार असा प्रश्नही त्यांना पडला आहे. काही महिन्यापूर्वी अहमदपूर चाकूर पोलीस स्टेशनमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून आलेले IPS अधिकारी अग्रवाल व रेड्डीसाहेब यांनी या अवैध धंद्याविरुद्ध धडक मोहीम उघडून त्याला चाप लावला होता. पण आता परिस्थिती बदललेली आहे. हे अधिकारी येथून जातात, चित्र बदलले आहे. पोलिसांनीच अवैध धंद्याला सूट दिल्याने उघडपणे हे धंदे सुरू असून या अवैध धंद्यामुळेच गुन्हेगारी वाढत असल्याचे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे सामान्य जनता त्रस्त असून याला आळा घालावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.